ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
माझी सखी महिला मंडळाच्या ऐरोलीत रंगला बहारदार कार्यक्रम. दैनंदिन प्रापंचिक व्यवस्थेतून स्वतःच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांच्या जपवणुकीतून निखळ आनंद घेण्यासाठी ऐरोलीतील माझी सखी या साधारण 500 महिला सभासद असलेल्या मंडळाच्या वतीने शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी ऐरोली सेक्टर 5 सावतामाळी मंडळाच्या हॉलमध्ये या सखींचा एक बहुरंगी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. तसे मंडळाच्या वतीने वर्षभर महिला सक्षमीकरणाबाबत अनेक उपक्रम राबविले जातात, पण या स्नेह मेळाव्यात सर्व सखी एकत्र येऊन सोलो डान्स, समूह नृत्य, गायन, वादन, मिमिक्री, कथाकथन, एकपात्री अभिनय, फॅशन शो आदी धम्माल कार्यक्रमाद्वारे एक दिवस संस्मरणीय करतात. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध वक्ते केतन गावंड व सुप्रसिद्ध नाटककार, लेखक, दिग्दर्शक, टीव्ही सिरियल अभिनेता प्रशांत निगडे तसेच ज्येष्ठ रंगकर्मी समाजसेवक रवींद्र औटी देखील उपस्थित होते. मान्यवरांचे औक्षण व फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले, तर व्यासपीठावर मान्यवरांचे शाल व श्रीफळ, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले गेले. या प्रसंगी नवी मुंबई महानगरपालिकेच्या महिला विभागाच्या समन्वयक प्रतीक्षा काळे हुंडारे यांनी पालिकेच्या महिलांसाठीच्या विविध योजनांविषयी विस्तृत माहिती दिली. विभा सिंग यांनी मतदान जागृतीपर मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रम यशस्वीतेसाठी सारिका काळे, वैशाली गतफणे, रंजना बावनकर, लता गावंड, प्राजक्ता थांदे, जया राऊत, उज्ज्वला राऊत, मृणालिनी वानखेडे आणि माझी सखीच्या सर्व टीमने खूप मेहनत घेतली. या संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार खुमासदार सूत्रसंचालन नेहमीच्याच ओघवत्या शैलीत माधवीताई देशमुख मॅडमने केले आणि शेवटी अध्यक्षा मृणालिनी वानखेडे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
उत्कृष्ट असा हा कार्यक्रम ह्याचं आयोजन करण्यात आलं आणि ज्या प्रकारची ऊर्जा आणि ज्या प्रकारची कमिटमेंट ह्या सगळ्या महिलांमध्ये आहे, काहीतरी करून दाखवण्याची जी जिद्द आहे आणि स्वतःची कला असेल, स्वतःचे उद्योग असतील, त्यामध्ये ज्या प्रकारे ते स्वतःला वाहून घेत आहेत, घरचं सगळं सांभाळून एवढं सगळं करतायत, त्याबद्दल त्यांना मानाचा मुजरा. आणि असंच हा जो माझी सखीचा कार्यक्रम आहे तो उत्तरोत्तर त्याची प्रगती होत राहावी आणि कित्येक महिलांना त्याचा फायदा व्हावा हीच सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी आभार मानतो माझी सखी या सर्व सदस्यांचे आणि मृणालिनी वानखडे यांचे, कारण आज जो कार्यक्रम झाला सांस्कृतिक कार्यक्रम, हा तर खऱ्या अर्थाने सर्व महाराष्ट्रभर महिलांच्या त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्हायला हवा आणि त्यातलं एक बीज इथे रोवलं गेलेलं आहे आणि सातत्याने हा जो महिला वर्ग इथे कार्यरत असतो आणि नवी मुंबईच्या ज्या काही आपल्या स्पर्धा होतात त्या माध्यमातून मी हे चेहरे सातत्याने पाहत असतो आणि सातत्याने कुठे ना कुठेतरी ते नंबर घेऊन स्वतःला सिद्ध करत असतात. आज त्यांच्या या सांस्कृतिक कार्यक्रमात म्हणजे काही वर्षांपूर्वी मी एवढंसं रोप पाहिलं होतं त्यांचं स्पर्धांच्या माध्यमातून, पण आज एवढा महिलांचा गोतावळा त्यांनी जमा केला आहे. आश्चर्य वाटतं की वेळात वेळ काढून त्यांनी स्वतःसाठी वेळ देऊन एवढं जे काही जुळवून आणलेलं ते खूप कमाल आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे. सातत्याने अशा संस्था कार्यरत असल्या पाहिजेत तर आपला महिला वर्ग जो काही आहे, जो घरात कुठेतरी कोंडला गेलेला आहे, तो बाहेर येईल आणि सातत्याने काहीतरी करत राहील. आणि त्यांच्या माध्यमातून मला इथे व्यक्त होता आलं, त्यांच्याशी संवाद साधता आला, यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खूप उत्तम कार्यक्रम चालू आहे. बाकीचे जे कोणी महिला वर्ग असेल मी त्यांना असं म्हणेन की यांना तुम्ही नक्की जॉईन व्हा, कारण जेवढं संख्याबळ वाढत जाणार तेवढे कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रमाचं मूल्यही वाढत जाणार. तर मी सगळ्यांचे पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
मैं 150 विधानसभा मतदार संघ की तरफ से विभा सिंह, नोडल ऑफिसर स्वीप। मैं यहाँ सखी प्रोग्राम में आई लोगों को जागृति फैलाने के लिए कि लोग 20 मई को आए, अपने नज़दीकी पोलिंग बूथ पे जाएं और मतदान करें। ये कार्यक्रम हम लोग सुचिता बिकाने मैम के निर्देशानुसार कर रहे हैं। तो मेरा सभी से, आम जनता से भी अनुरोध है कि वो लोग 20 मई को मतदान केंद्र पे जाके अपना बहुमूल्य वोट डालें। अपने सभी रिश्तेदारों को, जान पहचान वालों को, सभी सखी सहेलियों को, सभी को जागरूक करें और वोटिंग परसेंट को बढ़ाएं और वोट करें। अगर उनको कोई नहीं भाता है कि मुझे ये नेता नहीं चाहिए, तो नोटा का भी एक ऑप्शन है, नोटा बटन दबाकर भी वो अपना मतदान करें, लेकिन मतदान करें, अपनी ये जिम्मेदारी निभाएं, यही कहना चाहती हूँ।
खरोखरच ऐरोली नगरी दिवसेंदिवस एक सांस्कृतिक नगरी म्हणून विकसित होत आहे. याचं खऱ्या अर्थाने मूर्तिमंत उदाहरण आज मी पाहायला मिळालं. श्री संत सावतामाळी मंडळामध्ये आज सखी कलामंचच्या वतीने म्हणजे ऐरोली नवी मुंबई शहरातील ह्या ज्या महिला माता भगिनी आहेत, दैनंदिन दिनचर्येतून वेळ काढून खास आपल्या अंगामध्ये असलेल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी सखी कलामंचच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज या कलामंचच्या माध्यमातून पाहावयास मला मिळाला. काही प्रमुख अतिथी या नात्याने मला इथे आमंत्रित केलं होतं आणि खरोखरच आदिमाया शक्ती काय असते, स्त्रीने आज संपूर्ण सर्व क्षेत्रामध्ये किती प्रगती केलेली आहे, स्त्री ही ऊर्जा स्रोत आहे, याचं खरं तर दर्शन आजच्या या सखी कलामंचच्या कार्यक्रमातून झालं. खरोखरच ऐरोली नगरीमध्ये अशा विविध संस्था आहेत, त्या संस्थांच्या माध्यमातून या महिला वर्ग एकत्रित येऊन अशा पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम करतात. मला खरोखरच आनंद आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखेतर्फे आता एक दिवसीय नाट्य संमेलन आपण भव्य मोठ्या प्रमाणामध्ये विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये घेणार आहोत. या सर्व सखी कला मंचच्या भगिनींना मी इथे आवाहन करेन या माध्यमातून की आपण सर्वांनी या एकदिवसीय नाट्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. रवींद्र आवटे, धन्यवाद.
नमस्कार, मी मृणालिनी वानखडे. आज संत सावता माळी सेक्टर 5 येथे माझी सखीचा सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि तुम्ही बघताच आहे किती सुंदर नटून थटून इथे सगळ्या सखी आल्या आहेत. आपल्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून सगळ्या सख्यांना त्यांच्या कलागुणांचा, त्यांचा कलागुण बाहेर येण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून आपण हा उपक्रम राबवतो दरवर्षी. कोविड नंतर मला वाटतं हा आपण दुसऱ्यांदा करतो आहे, पण भरपूर प्रतिसाद सखींचा होता. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी वेगळं करावं, आपले कलागुण जपावे. मला वाटतं पैसा अडका हा सोबत नाही राहत, पण कला ही शेवटपर्यंत माणसाच्या सोबत राहते आणि ती आपल्याला आनंद देते. आपण नेहमीच आनंदाच्या शोधात राहत असतो, पण आपण जेव्हा कला आणि आपले छंद जोपासतो तेव्हा आपल्याला खरंच खूप आनंद मिळतो आणि हाच आनंद वाटण्यासाठी आज माझी सखीने हा सांस्कृतिक प्रोग्राम आयोजित केला होता आणि खरोखर प्रत्येक सखी आज इथे आनंदी होती. स्वतःचे कलागुण त्यांनी आज इथे दाखवले. अगदी सुंदर गाणी, डान्स परफॉर्मन्स, कथाकथन, फॅशन शो, अगदी बहारदार प्रोग्राम झाला. म्हणजे असं म्हणतो ना आपण, दिल खुश हो गया.
सगळ्यांचे परफॉर्मन्स आणि सगळ्यांचे हसरे चेहरे बघून माझी सखीला आम्हाला खूप आनंद झाला. भविष्यात सुद्धा आम्ही याच्यापेक्षा मोठे प्रोग्राम आयोजित करू. आमच्या पाहुण्यांनी म्हटलंच होतं की तुम्ही वाशीला विष्णुदास भावेमध्ये, तर आमचा नेक्स्ट स्टेज तेच असेल की आम्ही विष्णुदास भावेला नक्की आमचा सांस्कृतिक प्रोग्राम साजरा करू. आणि अशीच सगळ्यांची तुमची साथ लाभू द्या, सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. Thank you, thank you so much. धन्यवाद.
नमस्कार, मी सुषमा भोसले. मृणालिनी वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली माझी सखी या महिला मंडळांनी आज सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आयोजन, नियोजन आणि एकंदरीतच हा कार्यक्रम खूप सुरेख आज पार पडला. तुम्ही महिलांचा उत्साह पाहू शकता याच्यामध्ये. अगदी घरातल्या मुलाबाळांना सांभाळण्यापासून ते सगळे नवऱ्याचे हट्ट पुरवण्यापर्यंत ते सगळं सांभाळून देखील या महिला आज स्टेजवरती परफॉर्म करतायत. वेळात वेळ काढून इथे पाहायला सुद्धा आल्यात. इथे जे सहभागी आहेत त्या प्रत्येक महिलांचं खूप खूप कौतुक. आणि मला वाटतं थोडासा विरंगुळा हा आपल्याला असायलाच हवा रोजच्या आयुष्यामध्ये. तर असा हा कार्यक्रम खूपच आज सुरळीत आणि खूप छान अशा पद्धतीने पार पडला आहे. मी विदर्भातल्या अजूनही सखींना, विदर्भातल्याच नाही तर कोकणातल्या, हा कार्यक्रम सगळ्यांसाठी ओपन होता. तर मी सगळ्याच महिलांना आवाहन करेन की सगळ्यांनी पुढच्या वर्षी नक्की या कार्यक्रमामध्ये उत्साहाने सहभागी व्हा. हे आणि असे बरेच सामाजिक कार्यक्रम मृणालिनी वानखेडे नेहमीच आयोजन करत असतात. त्याच्या व्यतिरिक्त सामाजिक संस्था, त्यांच्या सामाजिक संस्था पण आहेत आणि त्यामार्फत पण त्या नेहमी कार्यरत असतात. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की पुढे या आणि या सगळ्यामध्ये नक्की सहभागी व्हा. धन्यवाद.
2016मध्ये मृणालिनी वानखेडेंनी सुरू केलेला हा छोटासा रोपटं माझी सखी आज एक मोठं वटवृक्ष झालेला आहे. इथे महिलांच्या विविध कलागुणांना नेहमी वाव देण्यात येतो आणि नेहमी सामाजिक उपक्रम राबवले जातात. असा हा ग्रुप आहे आणि प्रत्येक स्त्री म्हणजे प्रत्येकीचं एक स्वप्न असतं की मला स्टेजवर जायचं आहे किंवा मला काही परफॉर्म करायचं आहे. इथे त्या सगळ्या स्त्रिया असल्यामुळे न लाजता प्रत्येकजण आपल्या परफॉर्मन्स आपल्या परीने करतात आणि खूप छान ग्रुप आहे आणि हा ग्रुप असाच राहो. पुढच्या वर्षी पण आम्ही हे सगळं करणार. धन्यवाद.
माझी सखी जिंदाबाद. माझी सखी जिंदाबाद.